मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस. नागपूरमध्ये बोलताना फडणवीसांनी आपल्या नावापुढे आईचं नावसुद्धा लावलं. आपल्या नावापुढे आईचं नाव लावण्याचा ट्रेंड आपण सोशल मीडियावर पाहिलाय. या ट्रेंडला आता अधिकृत मान्यता मिळाली. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात marathisocial. Maharashtra हे देशातील पहिलं असं राज्य आहे ज्याने सरकारी कागदपत्रांमध्ये आईचं नाव वापरलं जाईल असा निर्णय घेतलाय. maharashtra मंत्रिमंडळाने कालच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेतला. यापुढे maharashtra सरकारने सरकारी कागदपत्रांवर आईचं नाव वापरणं बंधनकारक केलंय. या निर्णयानुसार वडिलांच्या नावासह आता अपत्याच्या नावामध्ये आईचं नाव समाविष्ट केलं जाईल. ajit pawar यांनी काही महिन्यांपूर्वी यासंबंधीचं वक्तव्य केलं होतं. महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांच्या संकल्पनेतून आलेल्या आणि राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिलेल्या या धोरणाचं उद्दिष्ट कुटुंब आणि समाज या दोन्ही ठिकाणी महिलांचं महत्त्व अधोरेखित करण्याचं आहे. birth certificate, मार्कशीट्स इत्यादी राज्य सरकारशी संबंधित सर्व कागदपत्रांवर आता वडिलांच्या नावाबरोबरच आईचं नाव सुद्धा समाविष्ट केलं जाईल. हा निर्णय घेण्यामागचं कारण म्हणजे स्त्रियांनाही समान संधी देणे हे असून या निर्णयाचा फायदा सिंगल मदर्सना होईल. या निर्णयानुसार आधी अपत्याचं नाव, मग आईचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव आणि शेवटी आडनाव अशी तरतूद असणार आहे. याआधी सुद्धा अनेकांनी मंत्रिपदाची शपथ घेताना स्वतःच्या नावात आईचं नाव लावलं होतं. अनेक मराठी सेलिब्रिटींनी सोशल मीडियावर हा बदल आधीच केलाय. या ट्रेंडला आता अधिकृत मान्यता मिळाली आहे. हा निर्णय महिला धोरणांतर्गत महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी तयार केला होता, ज्याला आता मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. maharashtra सरकारच्या आगामी महिला धोरणांतर्गत इतर अनेक दूरगामी उपाय टप्प्याटप्प्याने उघड केले जातील. हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी मराठी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका.